त्याच्याकडे दम आहे का एवढा? त्याने एका ह्याच्यामध्ये सगळं घेऊन टाकला.
टिश्यू पेपर दे ना. कुठे?
मोठा मोठा माणूस आलाय बघा.
मला मला कॅडबरी भेटली मम्मी, मला सगळं भेटलं.
हा, मम्मी नाही येत आता.
ती झोपून गेली.
सिद्धीच्या बदल्यात मोठा माणूस आलाय आमच्या घरी ना.
अरे, पाच प्लेटी भरायला एवढा वेळ लागतो?
अरे
पाच प्लेटी भरायला एवढा वेळ लागतो?
काय नाही ओळख नाही आमची. थांबा, प्लेट देते. हॅलो, गुड काय गुड आफ्टरनून. हां, गुड आफ्टरनून. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत. आज बड्डेचा दिवस उजाडलेला आहे. किती दिवस झाले चाललेलं बड्डे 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 बड्डे. पप्पानी मस्त असा खिसा भरून ठेवलेला आहे. <laughs> थोडे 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 काढतात. आता शाळेत बड्डे करायचा तर त्यासाठी केक, घरातलं घरासाठी फुगे आणि काय घ्यायचं आहे अजून. तर यांनी मला चॅलेंज दिलेला आहे की चार हजार रुपये दिलेत मला आणि त्याच्यात चार तासामध्ये, चार का पाच तास, पाच तास, मी पाच तास बोललेले.
चार तास. तू काय नको बोलूस.
काय नाही, असू दे, तरी पण माझी शॉपिंग अशी झटपट होते, मला काही एवढा टाइम लागत नाही.
हा, ठीक आहे ना. चार तासात काय पण घे, दगड धोंड घे, पण चार हजार संपले पाहिजेत. नाही संपले ना तर तुम्ही मला चार हजार दे.
सगळी मंडळी आलेली आहेत बड्डेला. इकडं माझी तयारी झालेली आहे, इकडं मिस्टर. हा, इथं बघ आता गौरांश, इथं बघ, हसू नको, दात काढू नको.
आईस्क्रीम पण दे, जाऊन दे पटापट. ते घरी जाऊन खातील.
हम्म बघ
आईस्क्रीम पण दे एक एक हातात. ज्याला नाही भेटलं त्याला दे.
गौरांश, इथं बघ. हॅपी बर्थडे बाळा. बाळ काय आमचा उठत नाही, बाळ काय आमचा उठत नाही, बाळ अजून झोपलाय. बर्थडे बॉय ब्लँकेट बिंकेट घेऊन झोपलाय. साडेनऊ वाजले तरी उठत नाही आज.
सकाळ सकाळी पैसे जपत झाले नाही.
ए हॅपी बर्थडे. कोणाचं नाही,
काय नाही,
मी नाही घेतले. तुम्ही कुठे ठेवले?
इथेच ठेवले समोर ठेवले.
तर यांनी मला चॅलेंज दिलेला आहे की चार हजार रुपये दिलेत मला आणि त्याच्यात चार तासामध्ये, चार का पाच तास, पाच तास, मी पाच तास बोललेले.
चार तास. तू काय नको बोलूस.
काय नाही, असू दे, तरी पण माझी शॉपिंग अशी झटपट होते, मला काही एवढा टाइम लागत नाही.
हा, ठीक आहे ना. चार तासात काय पण घे, दगड धोंड घे, पण चार हजार संपले पाहिजेत. नाही संपले ना तर तुम्ही मला चार हजार द्यायचे.
ओके, मी ठरवून ठेवलेलं आहे काय घेणार आहे मी.
तू ठरव काही बी कर, मला काय मतलब नाही. मला पैसे संपल्याशी मतलब आहे. चार हजार खपव मग चार हजार तुझे.
हम्म अय्यो, हे काय असा?
मम्मीला सांगितलं, मम्मीला नाही माहिती.
काय नाही माहिती?
अ, का काय देणार?
काय देणार आहे?
कोण?
मी सांगितलं, म- मग मम्मी बोलली.
माझ्याकडनं पीएमजी पीएमजी पण जाणार आहात तुम्ही? मला घेऊन जावा.
आणि
गौरांशला मी फुटबॉल घेऊन देणार आहे, त्याला फुटबॉल पाहिजे बर्थडेला.
मी तर सायकल आणली ना बाळा.
याचं लावून द्या.
बाबांनी काय आणलं?
हम्म पप्पांनी सायकल आणि ही बाबांनी आणून दिली बर्थडे गिफ्ट.
थार.
अं, आता मुलं मुलांचे गप्पे बर्थडे गिफ्ट आहे.
आता काय बोलतोय माहितीये का, काल बोलतोय खाली आत नाही यायचं कोणी,
हं. अरे बाबा.
खाली आत येईल ना त्याला परत पाठवेल बोलते.
नाही रे बाळा, असं नाही झालं.
गिफ्ट घेऊन यायचं नाही तर रिटर्न गिफ्ट भेटणार नाही बोलतो. चादरी फोल्ड करतात बघा, हे असले की असं करतात मला मदत.
चालते का नाही?
चला बाबा आता कपडे बिपडे घालून तयारी करू दे. पीएमजीपी चालतं मला आवाज द्या.
शाळा कितीची यायची?
साडेबारा
त्याच्यामध्ये पाणी आहे का नाही?
त्याला सोडून आपण टीचरला विचारू किती वाजता येऊ.
हं?
पोरं जमताना म्हणजे एक जास्त वाजतो.
हा मग एकलाच पाठी सर, चल यातून काढू दे कुठली टो टावेल टोपी येते.
हम्म, टावेल टोपी सन्मान करायचा आहे का टावेल टोपी?
काय नाही
याच्यात ठेवलेल्या टोप्या थांबा इथं.
हो.
बाबा, हे बघ इथं.
आणि इथं चालू होती माझी पालक पनीरची भाजी. आणि ही पालक पनीरची भाजी आता दुपारसाठी बनवायला घेतलेली आहे. गौरांशसुद्धा गौरांशला आवडते सुद्धा पालक पनीर, त्याच्यामुळं मग बनवायला घेतले आणि मलासुद्धा खूप आवडते.
हॅलो गुड काय गुड आफ्टरनून. हा गुड आफ्टरनून. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत. आज बड्डेचा दिवस उजाडलेला आहे. किती दिवस झाले चाललेलं बड्डे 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 बड्डे. पप्पानी मस्त असा खिसा भरून ठेवलेला आहे. <laughs> थोडे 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 काढतात. आता शाळेत बड्डे करायचा तर त्यासाठी केक, घरातलं घरासाठी फुगे आणि काय घ्यायचंय अजून? थंडा काय इथूनच घेऊ संध्याकाळी. आणि बघू संध्याकाळी,
दारू बिरू पितान बड्डेला तर थंडा थंडाचा.
संध्याकाळी खूप मजा येणार आहे ना. बायका दारू पितील का?
नाही नाही नाही, त्यांना लिंबू सरबत बनवा ना, लिंबू.
हा मग त्यांना नाही थंडा, आम्ही थंडा पिणार आहे.
आता केमिकल लोचा करता तुम्ही.
समोसा वगैरे मुलांना द्यायचे आहेत शाळेत.
लिंबू सरबत पे.
आणि एक एक फक्त गौरांचा क्लासच होता, पण आता पप्पाला लयच बाबा इच्छा आहे तर मग
नीट रे माझा पोऱ्या लाडू आहे.
हा लाडू आहे, लाडू आज जरा शांत आहे. लाडूला सर्दी झाली थोडीशी.
आज फुल फॉर्म मध्ये आहे. दोन हात खिशात टाकलेत. त्याला तसल्या पॅन्टी खूप आवडतात. मी दाखवलं नाही कसं दिसत होतं, छान दिसत होता. आता डायरेक्ट जातानाच स्कूलमध्ये आता केक वगैरे घ्यायचा आहे, दोन हाफ हाफ के जी वाले, आणि मग जायचं स्कूलमध्ये. गेल्या वर्षी नव्हता गेला, त्याच्यात या वर्षी केलेला छान. आता पण बघू ती पॅन्ट आणि हा शर्ट घालायचा नवीन आणलाय तो, असा विचार चाललाय. बघू आता तो काय बोलतोय. ते कशाला त्याला जॅकेट बिकेट पाहिजे माहिती काय काय माहिती, त्याला जॅकेटच आवडतंय. पप्पाला पहिला शॉक होता जरा दिल्लीला गेलेले तेव्हा जॅकेटचा.
कसला? हा, मग तेव्हा ते राजकारणामध्ये थोडासा हे करत होतो.
हा हा आता राजकारण सोडलाय, आता
आता राजकारणाच्या एकच नाही, एक एक कांडी बाकी राहिली, रेंज गेली राजकारणाची. आता युट्यूबची रेंज पॉवरफुल आहे.
युट्यूब.
बघू पुढच्या जीवनात अजून काहीतरी नवीन करीन.
ते ते कोणामुळं सांगा, कोणामुळं युट्यूब मध्ये गेला?
हा, युट्यूबमुळे गेलो.
युट्यूब मध्ये
मग युट्यूब मध्ये पण एक काडी होती पहिला, पण ते इकडचा रेंज वाढला नाही पहिल्यापासून.
अरे कोणामुळं गेले? अरे हा तर म्हणजे चॅनल होत पण तुम्हाला करा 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 असं कोण बोललं?
हा, तर माझा चॅनल चेक कर, दोन अकरा बारा पासूनच मी व्हिडिओ टाकत होतो. हा ब्लॉग चालू कर तू बोलली, तू बोलली तर ब्लॉग कर, नाही केला तर मग आपण जो वाट
देवा, म्हणजे काय क्रेडिटच देत नाहीत.
क्रेडिट कार्ड नाही ना तुझ्याकडे?
आ क्रेडिट कार्ड नाही.
मग
हाय मा
आहे एटीएम आहे तो,
हे चालय ना कोटकच
एटीएम कार्ड ना.
एटीएम नाही त्याचं आलं, त्याचं क्रेडिट.
मग
आता नारळ पाणी घेतलेलं आहे, थोडंसं मी पिले, <laughs> आता थोडंसं यांना दिलंय.
संपू ना, संपू का बाकी ठेवू?
हा हा ठेव, पिया जरासं ठेवा मला वाला. हा
हा एका बघ संपला.
<laughs>
अरे बाबू काय ला?
हम्म.
सगळी मंडळी आलेली आहेत बड्डेला. इकडं माझी तयारी झालेली आहे. इकडं मिस्टर
काय बोलत आहे?
हा मिस्टर ताडी शिजतोय आणि अजून पोरं आली नाही. वाजलेत साडेसातला दहा मिनिटं. काय
काढ, फेकून दे, फेकून दे.
इकडं पापड फ्राय करते मी. काय झालं आता काय माहिती.
चलेगा चलेगा. ओके ओके बाबा. दीपक भाई भी आ रहे ना?
गौरांश मस्ती नको करू.
हाय हाय.
याला या लोकांना बोलवलं नाही.
आरजे मोबाईल वाला येतोय.
ए बाबा, या लोकांचे लेग पीस बरोबर फोटो काढायचे आहेत.
काढला. येतात येतात, सगळ्यांना येत आहे.
हा, काय तुमच्यासाठी बोलवलं त्यांना.
चांगला आहे, टेस्टी आहे का?
जाय.
म्हणजे काय बोट नाही ना मला ते.
हा हे या
हे बनू या ये या.
आरती करायला.
पात्रबाई सर, हे पात्रबाई.
गौरांश थांब.
तुझी केक भेटली का ती डबलवाली?
इकडं बघ जरा गौरांश. हम्म
त्यांचा सगळ्यांचा ह्याच्याबरोबर फोटो काढायचा.
ये. हा बघ गौरांश इकडं बघ.
लय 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 असते.
येवरी तुझा काय चाललाय?
आधी.
ती बघ माचीस आहे तिथं, माचीस आहे.
अरे तू पण लहान आहे ना काय?
साक्षी.
राहू दे ना त्याला तिथं उभा.
टाकायला लागलं. का बाळा का गौरांश बघ किती जण थांबलेत.
हम्म इकडं बघ गौरांश, इकडं बघ.
साक्षी.
हे बघ किती थांबलेत.
हे नंतर घे, थांब जरा, आता ते एक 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 करू दे.
खाऊ दे खाऊ दे
हा नाही, प्लेट वगैरे देत ना जात.
खाऊ दे ग.
बाबा चांगले मित्र आले गौरांचा.
अजून यायचे.
खूप आहेत पोरं.
तो कराटे क्लासवाला दादा नाही आला.
त्याला ते बघ, त्याला ते बरोबर.
इकडं बघ गौरांश, इकडं बघ.
बघ किती पोरं थांबली केक खायला.
युरी, ए युरी,
दादाच्या जोडीला उभं राहायचं ना.
नाटकी. हाय
बापरे, कसं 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 आहे, कसं कसं बोला तू,
हाय.
कसं आहे, कसं नीट करा, नीट करा.
इकडं बघ गौरांश, गौरांचं लक्ष सगळीकडे. गौरांश इकडं बघ. ए
आईस्क्रीम खावला
येस.
बघ.
आय ये. हाय. हा इकडं बघ, चल.
कुठे
नोट दाखव, कुठं आहे तुझा नोट?
होय, मग कुठे?
नोट दाखव. माझा नोट कुठे आहे? माझा नोट
नाही दात नाही.
बघ गौरांश इकडं बघ.
हो, हो,
हम्म, हा. फॅन लाव. ओ काप. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you. ठीक आहे.
दे आतमध्ये वाटायला. हा, बाद झालं, चल.
इथे आता ते लेट देतात ना, त्यावर फोटो काढायचा तुमचा सगळ्यांचा. हा, जाऊ नका कोणी. बसा.
गौरांश बघ इकडं.
प्लेटी प्लेटी घेऊन जायचं ते.
उच.
पण आता काय गिफ्ट द्यायचं त्याला द्या. जाऊ नको.
थांबा थांबा, कशी फोटो काढू मी.
तिथं बघ.
थांब, उचला.
थांबा दोन मिनिटं.
इकडं बघ, चल गौरांश, इथं बघ गौरांश. नियो हा येतो तर. गौरांश दात नको दाखवू. ए थांब रे,
ए दादा. हा हा, बस बस बस.
तिकडं नाही ये.
हे घे हॅपी बर्थडे.
Happy birthday.
ए घे घे घे, प्लेट घे.
ए खाली बसा, खाली बसा.
खाली बसा, खाली बसा सगळं.
हे पकड, हात धुवायला लागल मला. गौरांश ते बघ, आई काय बोलते ते बघ. बघ इकडं, इथं बघ गौरांश. बघ बघ, हसतोय बघ असं. ए तसं बघू नको, जाय तिथे जा, पिशवी घेऊन जा. थांब, ते आला नुसतं काय करू मी ना काय नको. आई गौरांश इथं आई जवळ राहा. आई हे बघ,
अरे मला आणले ते कपडे, त्याला नाही.
आई जवळ राहा, फोटो काढते.
हे दे राग येतो त्याला.
इथं बघ आता गौरांश, इथं बघ, हसू नको, दात काढू नको.
आईस्क्रीम पण दे, जाऊन दे पटापट. ते घरी जाऊन खातील.
हम्म बघ
आईस्क्रीम पण दे एक एक हातात. कोणी ज्याला नाही भेटला त्याला दे.
हा, झाला.
गौरांश, इथं बघ.
तुला कोणाला आईस्क्रीम भेटला त्यांनी जावा.
बाजू हा तिथं उभी राहा, चल जरा बघ गौरांश, इथं बघ.
आईस्क्रीम भेटलाय त्यांनी जावा. त्यांनी थांबा.
पप्पा जराशी बाजूला व्हा ना.
नाही, यांना तरी जाऊ दोन मिनिटं. हळू हळू, नीट उठा.
बघ गौर, एक एक दे, द्या तुझ्या हातात.
ठेवा इथे. हा, भेटले ना?
ए, ज्याला भेटलं तर नाही या बाहेर.
मोठा मोठा माणूस आलाय बघा.
मला मला कॅडबरी भेटली मम्मी, मला सगळं भेटलं पर्यंत.
हा मम्मी नाही येत आता.
ती झोपून गेली.
सिद्धीच्या बदल्यात मोठा माणूस आलाय आमच्या घरी ना.
अरे, पाच प्लेटी भरायला एवढा वेळ लागतो?
अरे
पाच प्लेटी भरायला एवढा वेळ लागतो?
ठेव, चल.
काय नाही ओळख नाही आमची. थांबा प्लेट देते.
त्याच्याकडे दम आहे का एवढा? तो त्याने एका ह्याच्यामध्ये सगळं घेऊन टाकला.
टिश्यू पेपर दे ना कुठे?
धन्यवाद मंडळी. ए मंडळी मग कशी लपले, किती घाई झाले. मावशीच तर आले नाही आले वाटत पण नाही.
ट्रेनचे बाय काही ट्रेन रातच्या डबल मग जातो दोन दिवस दिवस आहे, दिवस असल्यावर काही नाही.
ट्रेन मुळे सगळी घाई गडबड.
काल काल बरं मी बोलत दुपारी येतो तर तू बोललीस
का आला तर कैलास म्हणे तो कोणता आला असता का, मामा यांचा आला नसता मग काय.
बोल संडे आहे.
तरी पण तुम्हाला ट्रेन येत असता.
मी बाथरूम
उद्या काल रविवार होता, रविवारचा मेगा ब्लॉग. जेव.
येताना दिवस कसं पण येतो.
रात्री
हा.
बापरे आता मी एवढे थकले ना,
अरे मी दुसऱ्या गेले घडीवर. अ, इ- हिला फोडू का मग?
डेंजर.
हिला फोडू.
तरी मला आई सारख्या सांगत होत्या जा तू जा तू भांडी घासू नको जास्त. मी थोडी घासली म्हणजे सगळे आता तिघ जण बसले जेवायला. व्हेज बिर्याणी एवढी छान होती ना, मस्त होती बिर्याणी. एक फोटो नाही काढायला भेटला फक्त थोडासा. अरे बाबा का खोलली गौरांश तू, काही छोटा आहे का तू?
अरे मला गाड.
थांब. हे बघा कोणी आणले काय माहिती, पण आता त्याची खेळायची आहे का गौरांश?
अरे मग.
बिलकुल हात लावायचा नाही, मी गिफ्ट खोलून देणार नाही. काय बोलले मी?
अरे मला, अरे मला एकदा तर, एकदा मला बघून दे.
मी काय बोलले? मी काय बोलले ते सांग तू मला. नाही नाही हे बघ बा बाहेरून बघायचं. एवढं वैताग आलाय ना आता यांना फोन केलाय.
आधीला सोडलं.
अरे गप बाबा गप,
अरे मम्मी, तू माझ्या आई आहे ना.
तर पप्पा येतील आता तुझं ऐकायला. आणि चिकन लेग पीस वाले दादा सुद्धा आलेले, त्यांनी काय दिलं बघ ना, घड्याळ दिलेला आहे.
दहा बाजून ते
आणि एक आरजे मोबाईलवाला आहे, त्यांनी सुद्धा घड्याळ दिलेलं आहे काकाने, आहे ना सोनू.
नाही.
कपडे सगळे गौरांनी खराब केले.
आणि
युवांश काय खुश दादाला बघून, हाय असं करत होता.
हॅलो खायल्या मुड्या तुड्या.
चला जेवण झालेलं, मी नऊ वाजता जेवले. आईचा सुद्धा निघाल्या खूप घाई घाईमध्ये.
मम्मी, गिफ्ट फोड ना.
आणि गिफ्ट म्हणजे सगळ्यांनी ऑलमोस्ट पैसेच टाकले, पॉकेटच टाकले, ते बरं केलं, कारण कपडे होतात नाही होतात, त्याच्यामुळं सगळ्यांनी पैसे टाकले. गौरांश बिलकुल एनर्जी नाही आहे मला असं वाटतं आता मी कधी काढते आणि कधी झोपते. साडीला सगळं काय काय लागले खाली. मला अजून आईसाना फोन करायचा आहे, पोचली का नाही पोचली ते बघायचं आहे. तर आता जरा टायमात फोन करते यांना, यायला की मी जरा फोटो फोटो काढून घेते एक. गौरांसोबत काहीच नाही, मला फोटो काढायलाच नाही भेटले. मग यांच्या फोनमध्ये असेल असला तर एक काय बोलतात आरती करतानाचा व्हिडिओ, नाही तर बाकीच्यांच्या मी फोटो घेतलेले. जाऊ दे चला, पण छान झाला बड्डे आणि मस्त जेवले सगळे, तर छान वाटतंय. आणि व्हेज पुलाव छान होता, तर अजून मस्त जेवले सगळे.
तर आजचा व्लॉग हा इथंच एंड करतोय. I hope तुम्हाला आवडलं असेल. आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जसा यांना पाहिजे होता तसा बड्डा बड्डे झालेला आहे. आणि मेन म्हणजे शाळेत त्यांना करायचा होता असा छान, आणि इथंसुद्धा तसा झालेला आहे. सगळी जेवली छान मस्तपैकी आणि गेली घरी. आता फोन करते आईला. तर चलो, बाय बाय.